बघा दोस्तानो, आज इतकं भयानक ऊन पडलंय राव की बोलायचं कामच नाही. लय म्हणजे लयच ऊन आहे, असं कधीच ऊन नव्हतं एवढं ऊन पडलंय. आता म्हणलं आठ दिवस झालं पाऊस उघडलाय, बरं झालं म्हणलं. तवर बघा आज इतकं ऊन पडलंय की मला उभा सुद्धा राहा वाटणार राव. चिलारी या सावलीखाली उभा राहिलोय बघा. जाऊन बाजार आणला बघा आज. सकाळपारी लवकरच गेलो ना बाजारला, पुन्हा बाजार मिळत नाही. जनावर बघा आणली ती हिंडवायला. आता काय करायचं, घरी गेलं की तुम्हाला सांगतो, आता बायको झाली खुश. बायकोला कधी नव्हे अहो वरी दीड वर्ष झालं ती कालवा करत होती, मला दागिना घ्या दागिना घ्या. मी आपला असंच पुढं ढकलं ढकलं दिवस काढला राव. म्हणून घेतला बघायचा एकदा गळ्यातलं घातला, तुम्हाला सांगतो एकदम छानपैकी दिसत होता, चांगला बनवून आणलाय. पण ते काय झालं माहिती आहे का, भावाला बघवना झालं. भाऊन भाऊज नुसत्या उड्या हाणायला लागली. कसल्या उड्या हाणती ती राव, बोलायचं काम नाही. तुम्ही नुसतं आता उड्याच हाणत बसा म्हणा, आम्ही आता टेन्शन घेत बस नुसतं. हं. त्याला म्हणले सोमवारपर्यंत देतो तुझं पैसं. पैसं द्यायचं काय नाही हो, पण ते नाव करून देत नाही ना. नुसतं पैसं मागतंय आणि नाव करायचं म्हणलं की गप बसतंय. हं. असं काम आहे दोस्तानं. लय आज बघा घाम आलाय, तुम्हाला सांगतो, ऊनच कडक आहे हो. आणि या उन्हामुळं तुम्हाला सांगतो काय सुचना, जकडं बघल तकडं पाणीच पाणी झाले, अशी अवस्था आहे. नाही तर दररोज स्वयंपाक करताना बायकोचा कालवा, आज मला सोनं घ्या घ्याय घेतलं होतं, पण तुम्हाला सांगतो काय ते माहिती आहे का, ती म्हणायची एक नाही मला दोन आणि तीन तोळं पाहिजे. तू बस बोंबलत म्हणे. हा आता इकडे हिर चालू केली का बायको म्हणाली सारखीच मला एक तोळा तरी घ्या, म्हणजे पुन्हा मूळ मुद्द्यावर आली. म्हणून म्हणलं एखादा जाऊ दे म्हणलं डोक्यातनं ती किरकिर, म्हणून बघा घेतलं. आता काय टेन्शन नाही. आता भाव काय करायला लागलाय, मी इकडं सोनं घेतल्यापासून सारखा पैसा जत्ता काढायला लावलाय, सारखं माझं माझं पैसं दे, माझं माझं पैसे दे, नाही तर तुला घरातनं बाहेर काढ. काय राव, मी का कुठं पळून चाललोय का कुठं निघून चाललोय? हा कसं असतं माहीत आहे का, त्याचं बी मला खाऊन काय फायदा मिळणार आहे का? आणि माझ्या संसाराला ती पचल का? तुझं द्यायचंच आहे ते की लागा जरा दम काढ. हां, त्याला काय वाटतंय माझं लगेच दिलं पाहिजे. लगेच देऊन भावा कसं चाललंय, टप्प्याटप्प्याने देतो म्हणलंय तुला. त्याला वाटतंय माझं सगळं एकदमच द्याय पाहिजे, असं आहे धोरण म्हणतो. आणि दोस्तानो, आता तुमच्या भागात पाऊस आहे का मला सांगा. काय झालं माहिती आहे का, ह्या आमच्या भागात तुम्हाला सांगतो पाऊस पडल्यामुळं बारकी जनावरं असतील, मोठी जनावरं असतील, ह्या सगळ्या जनावराचं तुम्हाला सांगतो जी नक्की असते ते का, अहो त्या नक्यातनी पू झाली आता. जनावरांना नीट चालता सुद्धा येत नाही अशा अवस्था झाली आहे. आणि पाऊस जास्त पडला की नेमकी रोगराई पसारते. जनावर चांगली होती ती तुम्हाला सांगतो आता साथीचा आजार, ह्या अति पावसामुळं साथीच्या आजारानं थैमान घातले आमच्या भागात तर घातले. तुमच्या भागात जनावर आजारी पडते ती का सांगा कमेंटमध्ये. कसं ऊन पडलं बघा बरं, ऊन पडलं तुम्हाला सांगतो कसं ऊन पडलंय बघा. आता आमच्याकडं तुम्हाला सांगतो ऊन पडल्यामुळं आता म्हणलं बाकीची मशागतीची कामं होतील. ज्वारी पेरायला ज्वारी आणली बघा. आता हे ऊन पडतंय, ऑक्टोबर हिट म्हणते ह्या उन्हाला. ऑक्टोबर महिन्यात ऊन पडलं की त्याला ऑक्टोबर हिट म्हणते. मग आता तुम्हाला सांगतो ह्या महिन्यात ज्वाऱ्या पेरते ती असं. एवढी ऑक्टोबर हिट संपला की आता ज्वाऱ्या पेरते ती असं. नाही पावसानं तर रानाची मशागत करायची आणि पेरून टाकायची. म्हणून ज्वारीसुद्धा घेऊन आलो बघा. ज्वारी बी लागते आपलं पेरायला म्हणले, नाहीतर तकडं निलेश भाऊ काय करायचा, मी इकडं गप पडलो का ती पेरून टाकायचा आणि पुन्हा म्हणायचा तुला पेरायला येत नव्हतं का. हे असं असते राव. कुत्रा परत आला बघा, काय झालं काय उन्हा असं आहे दोस्तानो, लय अवघड कंडिशन आहे. सगळ्याला तोंड देऊन जगावं लागतंय. माझं माझं म्हणून पण चालत नाही ना, सगळ्यांना सोबत घेऊन गेलो पाहिजे. भावाला काय वाटतं मी फसवलं, अरे मी फसवणारा माणूस नाही. फसवायचं असतं पाहिजे मग एवढं आलं नसतं. तू फसवतोय, तूच निसटून जातोय. माझी गरीब परिस्थिती आहे म्हणून तू त्रास द्याय बघतोय. अरे एक दिवस माझी सुद्धा परिस्थिती सुधरल. असं लय हिनवू नको मला. जनावर राखतोय म्हणजे टेन्शन नाही. अजून एक दोन मसर करणार आहे. दहा पंधरा मसर झाली पाहिजे, काय कमी पडत नाही. दुधाचा दहा दिवसाला पगार आला पाहिजे. खर्च भागून सगळं शेतीतलं भरडा ही घरचा झाल्यावर काय काय पडते हो. हां, भावाला काय वाटतंय मीच पुढं असं आहे. तुम्हाला सांगतो, दिवस जातील, पण कसं असतं माहिती आहे का, वाईट दिवस माणसाला येत असतात. बरं, वाईट दिवस आल्याशिवाय चांगल्या दिवसाला बी किंमत नसते. सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढी, असं आहे. समजून घेतलं पाहिजे आणि समजून घेण्यातच खरं जीवनाचा अर्थ आहे. नाहीतर काय हे जीवन जगण्यात काय अर्थ आहे. वादळ येणार, संकट येणार, पण त्या वादळ आलं म्हणून खचून जायचं नाही. त्या संकटावर मात करत आयुष्य आपल्याला पुढं पुढं जगत जायचं. निलेशला आणि त्या पुनमाला काय वाटतं, ए ह्यांच्यावर आता संकट आलं, हे आता महाग सरतील. नाही, जेवढी संकट जेवढी वादळं तेवढी आम्ही झेलणार आणि पुढं पुढं जाणार. आम्ही काय कुठे व्यसन आहे का आम्हाला? अजिबात व्यसन तसलं काय नाही. व्यवस्थित खाणे पिणे जगणे आणि जीवनाचा आनंद लुटणे. कोणाला त्रास द्यायचा नाही, काय नाही. आपलं आपलं निवांत जगत जायचं, हसत जगायचं. शंभर दिवस शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा एक दिवस जगायचं, पण ते कसं वाघासारखं जगायचं, हार मानायची नाही.